राज्यातील एकमेव पर्यटन तालुका असलेल्या Junnar शहरात प्रवेश करताच दुभाजकावर सुशोभिकरणाच्या उद्देशाने लावलेली झाडे वेडीवाकडी वाढलेल्या अवस्थेत आहेत. ही वाढलेली झाडं अपघाताचं कारण ठरतायत. रस्ता सतत वाहता असतो. वाढलेल्या झाडीमध्ये भटकी कुत्री, मुकाट जनावरं बसलेली असतात. ती अचानक रस्त्यावर येतात. यामुळे या रस्त्यावर अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात तात्काळ याची दखल घ्यावी अशी मागणी नागरिक करतायत. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा.
ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. येताना आम्ही सर्व ठिकाणी पाहत आलो. गेले 8-10 दिवसापासून आम्ही हेच पाहतोय. अतिशय काँग्रेस वाढलेला आहे. फुटपाथवरती अतिशय लोकांना जाता येत नाही आणि या जन्मभूमीमध्ये ही अतिशय वाईट दुरवस्था ह्या PWD आणि सार्वजनिक बांधकामचे जे जोटावत साहेब आहे यांचं अतिशय दुर्लक्ष आहे. याबाबत आम्ही वारंवार तक्रार करत आहोत.
आता जर पाहिलं तर दुचाकीवर येणाऱ्या काही लोकांना देखील ह्या फांद्या लागतायत, जनावर अनेक अचानक मध्ये येतात, असे अपघाताचे प्रमाण वाढतंय.
वारंवार चालू आहे, रोजच अशा घटना आहेत का जनावरं जे आहेत ती याच्यामध्ये डिवायडरच्या मध्ये जे वाढलेली झाडं आहेत ह्या अति जाणाऱ्या बाईकवाल्यांना कंटिन्यू डोक्याला लागते, डोळ्याला लागते आणि त्याप्रमाणे त्या झाडांमध्ये जे जनावरं उभी राहतात, अचानकपणे जे टू व्हीलरवरती येणारी, जे बाईकवर येणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये जाऊन ॲक्सिडेंटचं प्रमाण अतिशय जास्त झालेलं आहे. नेहमी म्हणजे आठवड्यातून 3 ते 4 वेळा हा अपघात होतच आहे. सरकारी दवाखाना जवळ आहे, त्याच्या बाजूला सुद्धा हीच अवस्था आहे.
आज या ठिकाणी आपण जो हा मुद्दा हातामध्ये घेतलेला आहे की या दुभाजकाची अवस्था, निश्चितपणे या ठिकाणी हा संपूर्ण रस्ता जुन्या वेशीपासून तर पुतळ्यापर्यंत हा जो रस्त्याचं काम केलेलं आहे हे PWD under काम झालेलं आहे. ह्या रस्त्याला जी एजन्सी नेमलेली आहे, मग या एजन्सीकडं हा मेंटेनन्स जबाबदारी आहे का ही PWD डिपार्टमेंटकडं आहे हे अद्याप आपल्याला कळलेलं नाही. त्याचं कारण असं की जुन्या स्टँडपासून जर आपण पुढे वेशीपासून निघालो तर जे दुतर्फा हे फुटपाथ बनवलेलं आहे, निम्म्या अधिक फुटपाथवरती जंगल आहे का फुटपाथ आहे हे लक्षात येत नाही. त्याच्यावरती एवढं काँग्रेस, एवढी झाडी वाढलेली आहे का ती कळत सुद्धा नाही. पण त्याचं मेंटेनन्सची जबाबदारी ही PWDची असताना सुद्धा ती का कामं ती केली जात नाही. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी मोकाट जनावरं जी फिरतात, कुत्ते जी फिरतात, त्या झाडीमध्ये मोकाट जनावरं ही लपून बसतात. अचानकपणे ती रस्त्यावरती येतात आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. बिबट्याचा वावर सातत्याने या रोडला होतो. वाढलेल्या या झाडीमध्ये बिबट्या पुढे लपून बसलेल्या चालत्या माणसांवरती हल्ला करण्याचं प्रमाण आपल्या तालुक्यामध्ये आपण सातत्याने बघत येतो. ही सर्व जबाबदारी ही PWD या डिपार्टमेंटची आहे. सार्वजनिक बांधकाम खातं हे एक चांगल्या दर्जाचं खातं, नामांकित खातं सरकारचं आहे, परंतु त्या खात्याचे अधिकारी या ठिकाणी डोळे झाकून बसलेले आहेत का काय? या रस्त्याने जाता येताना त्यांना हे सगळं का दिसत नाही? मग ही जबाबदारी त्यांची असताना सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे याचं मेंटेनन्स खर्च नगरपालिका पाहते. नगरपालिका त्याचं टेंडरिंग काढते. ते जनावरं पकडण्याचं असेल, साफसफाईचं असेल, वाढलेल्या झाडी छाटण्याचं असेल, मग नगरपालिका त्याचं काम करत असताना हे PWDच्या लक्षात का येऊ नये? मग Junnar शहरासारख्या ठिकाणी छत्रपतीच्या भूमीमध्ये येत असताना सुरुवातीला वेश जी लावलेली आहे, स्वागत वेश, तिथून आतमध्ये आल्यानंतर एक चांगली भव्यता या रस्त्याला जी वाटली पाहिजे ती कुठेही अशी दिसत नाही, कुठेही स्वच्छता दिसत नाही. 2008 का 9च्या वेळेस मला वाटतं शिवजयंतीला इथं तत्कालीन मंत्री असताना अजितदादा पवार साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी एक उल्लेख त्यांच्या भाषणात केला होता का जो या ठिकाणी डिवायडर बनवलेले आहे ते बैल मुतल्यासारखं डिवायडर बनवण्याचं काम, म्हणजे अशा पद्धतीने दादानी खेदजनक वाक्य वापरलं. हे वापरल्यानंतर सुद्धा या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे उघडत नाही. याचा अर्थ हे झोपलेले यांना जागा करायचं काम कोणी करत नाही असं जर यांना वाटत असेल तर या ठिकाणी उद्यापासून ह्या Junnar शहराच्या येणाऱ्या शिवभूमीच्या या रस्त्याला हे जर तातडीने मेंटेनन्सचं काम PWDने करून आणि जर हातामध्ये घेतलं नाही तर निश्चितपणे Junnar शहर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी सार्वजनिक बांधकामाच्या विभागाच्या विरोधामध्ये एक आंदोलन छेडण्याचं काम होईल आणि त्यांना वठणीवरती आणण्याचं काम होईल. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे जे सरकारी टेंडर जातात, ज्या एजन्स्या नेमले जातात, जी कामं होतात, ही कामं कुठेही अशी दर्जेदार दिसत नाही. मग यांना विचारणारा वाली कोणी नाही का? तर निश्चितपणे भविष्याच्या काळामध्ये होणाऱ्या सर्व PWDच्या अंतर्गतची कामं असतील, नगरपालिकेच्या अंतर्गतची कामं असतील, या कामांचा दर्जा तपासायचं काम येणाऱ्या काळात Junnar शहर शिवसेनेच्या वतीने, तालुका शिवसेनेच्या वतीने निश्चितपणे होईल आणि त्या त्या पद्धतीने जर ती कामं झाली नाही तर कामं बंद पाडली जातील आणि PWDच्या अधिकाऱ्यांना त्याचा जाब द्यावा लागेल. अशा पद्धतीने या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो. आपण या ठिकाणी जे हे सर्व कामाची दखल घेतली आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विचार मांडण्याची जी आपण संधी घेऊन ही एक या कामांना, या अधिकाऱ्यांना जाग आणण्याचं काम करता, त्याबद्दल मी आपला आवाज आपल्या सर्वांना पवनजी धन्यवाद देतो. भविष्यामध्ये आपण अशा पद्धतीने एक जागरूक पत्रकार आणि जागरूक नागरिक अशा पद्धतीने शहरामध्ये निश्चितपणे आपण काम करूया, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
जर तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम हाती घेतलं नाही तर Junnar शहर शिवसेनेच्या वतीने आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील या ठिकाणी बाबा परदेशी यांनी व्यक्त केला आहे. अजून या ठिकाणी राहणारे किंवा या ठिकाणी काही व्यापारानिमित्त असणारे राजू ढोबळे हे देखील आपल्या समोर आहेत. समोरच त्यांचं या ठिकाणी व्यवसायानिमित्त त्यांचं हॉटेल आहे. आपण वारंवार या ठिकाणी पाहत असतात, अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत, असे अनेक नोंदी येत असतात. आपणही डोळ्यांनी बऱ्याचदा ते पाहिलेलं आहे.
आम्हाला वाचवायला यावं लागतं. हा इकडनं येणारा हा रोड आणि इकडून ज्यावेळेस तिकडे वर येतो तर इकडून ह्या झाडीमुळे तिकडनं येणारी गाडी दिसत नाही आणि इथे फार मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, पाय तुटतात, बऱ्याच प्रकारचे झालेले आहेत असे. इथनं उचलून आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलेलं आहे. त्यामुळं हे प्रशासनाने थोडंसं हे झाडी वगैरे कमी करून फुटपाथ मोकळं करून द्यावं, कारण फुटपाथवर दोन्ही बाजूनी जे काही बाजूचे धंदेवाले आहेत त्यांनी सगळं फुटपाथवरच मांडलेलं आहे. ते सगळं जे काय आहे त्यांचं, तर तेही मोकळं करून द्यावं असं आमची विनंती आहे.
या ठिकाणी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालून या कामाकडे लक्ष देऊन या कामाला सुरुवात करावी ही अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं केली जाते. सौरभ गुंजाळसोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, Junnar.